मिंटोनेट काय प्रश्न आहे पहा, मिंटोनेट हे कोणत्या खेळाचं जुनं नाव आहे? काय प्रश्न आहे? मिंटोनेट हे कोणत्या खेळाचं जुनं नाव आहे? तर व्हॉलीबॉल या खेळाचं मित्रांनो हे जुनं नाव आहे मिंटोनेट. नेक्स्ट आहे बघा, भारतामधील पहिला ऑलिम्पिक पदक हे खालीलपैकी कोणी जिंकलं होतं? भारतामधलं जे पहिलं ऑलिम्पिक पदक आहे, पहिली महिला, तर लक्षात ठेवायचं आपल्याला कर्णम मल्लेश्वरी. लक्षात ठेवा, कर्णम मल्लेश्वरीने बघा पहिलं ऑलिम्पिक पदक जिंकलं होतं. सर्वात प्राचीन वेद खालीलपैकी कोणता आहे? सर्वात प्राचीन वेद खालीलपैकी कोणता आहे? तर ऋग्वेद. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 1 ऋग्वेद मित्रांनो सर्वात प्राचीन वेद आहे. नेक्स्ट मित्रांनो XPS. लक्षात ठेवा, XPSचा योग्य फुल फॉर्म खालीलपैकी कोणता आहे? तर बघा एक्सरे फोटो इलेक्ट्रॉन हे काय बघा XPSचा लॉंग फॉर्म आहे. नेक्स्ट आहे पहा, एप्रिल 2023मध्ये काय प्रश्न आहे? एप्रिल 2023मध्ये सायन्स पार्क खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता? तर एप्रिल 2023मध्ये केरळमध्ये मित्रांनो सायन्स पार्क हा स्थापन करण्यात आला होता. कुठं? केरळमध्ये. पुढचा प्रश्न आहे बघा, हिवाळ्यामध्ये पडणारा पाऊस हा कोणत्या पिकासाठी आवश्यक असतो? जे काय रब्बी पिके असतात मित्रांनो, त्या रब्बी पिकांसाठी हिवाळ्यामध्ये पडणारा पाऊस हा अतिशय महत्त्वाचा असतो. व्यास पुरस्कार काय प्रश्न आहे? व्यास पुरस्कार हा कोणत्या एका क्षेत्रातील संबंधित आहे? तर हा साहित्य. लक्षात ठेवायचं आपल्याला, ऑप्शन क्रमांक 3 साहित्य क्षेत्राशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे, आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा, जेणेकरून मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला नवीन नोटिफिकेशन कळेल की कोणता क्लास केव्हा चालू झाला आहे. त्यामुळे लगेच लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. व्हिडिओला नक्कीच एक लाईक करून घ्या मित्रांनो आत्ताच्या आत्ता. नेक्स्ट बघा, लेपचा ही कुणाची जाते? सिक्कीममध्ये ही आपल्याला पाहावयास मिळते. संघराज्याच्या कार्यकारी अधिकार काय प्रश्न आहे? संघराज्याचा कार्यकारी अधिकार खालीलपैकी कोणाच्या नियंत्रणामध्ये असतो? संघराज्याचा कार्यकारी अधिकार हा राष्ट्रपती, लक्षात ठेवायचा आपल्याला, राष्ट्रपतीच्या नियंत्रणामध्ये असतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्लासीची लढाई काय प्रश्न आहे? प्लासीची लढाई खालीलपैकी कोणाकोणामध्ये झाली होती? तर रॉबर्ट क्लाईव्ह आणि सिराज उद्दौला. लक्षात ठेवायचं आपल्याला, रॉबर्ट क्लाईव्ह आणि सिराज उद्दौला यांच्यामध्ये प्लासीची लढाई झाली होती. फायकोलॉजी हे जे काही शास्त्र आहे, काय प्रश्न आहे मित्रांनो, फायकोलॉजी हे जे काही शास्त्र आहे कशाच्या संदर्भामधलं शास्त्र आहे? तर हे शेवाळ. लक्षात ठेवा, जे काही महत्त्वाचे शास्त्र असतील ते सुद्धा पाठ करणं खूप गरजेचं आहे. तर फायकोलॉजी हे शास्त्र मित्रांनो शेवाळाशी संबंधित आहे. कशाशी? शेवाळ, शैवाल. नेक्स्ट मित्रांनो, राष्ट्रीय क्रीडा दिवस हा खालीलपैकी कधी असतो? तर राष्ट्रीय क्रीडा दिवस हा 29 ऑगस्टला साजरा केला जातो. कधी? 29 ऑगस्टला साजरा केला जातो. महाराष्ट्राची जलसिंचन क्षमता खालीलपैकी किती टक्के आहे? तर 23%. लक्षात ठेवायचं आपल्याला, 23% ही काय बघा आपल्या महाराष्ट्राची जलसिंचन क्षमता आहे. लक्षात ठेवा, जलसिंचन क्षमता. श्वानचं पठार खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? कोणतं पठार? श्वान.
हे पठार मित्रांनो म्यानमारमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. कुठं? शॉनचं पठार हे म्यानमारमध्ये पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न होता मित्रांनो, मरुत शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? मरुत या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर मरुत या शब्दाचा समानार्थी शब्द मित्रांनो वारा. लक्षात ठेवा, वारा हा समानार्थी शब्द आहे मरुतचा, वारा. नेक्स्ट मित्रांनो, ऐदीचा समानार्थी शब्द विचारलाय. ऐदी, ऐदीचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर आळशी हा मित्रांनो ऐदीचा समानार्थी शब्द आहे. लक्षात ठेवा, आळशी. 75 वर्ष पूर्ण झाल्यावर खालीलपैकी कोणता शब्द वापरतात? 75 वर्ष पूर्ण झाल्यावर कोणता शब्द वापरतात? तर अमृत महोत्सव वापरला जातो. लक्षात ठेवायचे, 75 वर्ष पूर्ण झाल्यावर अमृत महोत्सव हा शब्द वापरला जातो. लक्षात ठेवा. 25 वर्ष पूर्ण झाल्यावर बघा रौप्य महोत्सव असतो. 50 वर्ष झाल्यावर सुवर्ण महोत्सव असतो. 60 वर्ष झाल्यावर हिरक महोत्सव. 75 वर्ष झाल्यावर अमृत महोत्सव आत्ताच पाहिला आपण. 100 वर्ष झाल्यावर मित्रांनो शतक महोत्सव असतो. कोणता? शतक महोत्सव. 125 वर्ष झाले बघा शतकोत्तर महोत्सव आपल्याला पाहायला मिळतो. 150 वर्ष झाल्यावर शतकोत्तर महोत्सव आपल्याला शतकोत्तर सुवर्ण महोत्सव असतो. 160 वर्ष झाल्यावर शतकोत्तर हिरक महोत्सव असतो. कोणता? शतकोत्तर हिरक महोत्सव. 175 वर्ष झाल्यावर शतकोत्तर अमृत महोत्सव आपल्याला पाहायला मिळतो. 200 वर्ष झाले बघा द्विशतक महोत्सव असतो. कोणता? द्विशतक महोत्सव असतो. लक्षात ठेवा. बास्केटबॉल या खेळामध्ये दोन्ही बाजूने एका वेळेस किती खेळाडू खेळतात? तर दोन्ही बाजूस विचारले होतं मित्रांनो 10 खेळाडू या ठिकाणी आपल्याला खेळायला मिळतात, बघायला मिळतात, खेळायला नाही. बास्केटबॉल हा मित्रांनो एक संघिक खेळ आहे ज्यामध्ये 5 खेळाडूचे दोन संघ चेंडू बास्केटबॉल जाळीमध्ये टाकून अधिकाधिक गुण मिळवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातो. ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये नेमबाजीमध्ये भारताला सुवर्णपदक मिळवून देणारा पहिला नेमबाज कोण होता? अभिनव बिंद्रा हा होता. लक्षात ठेवा. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर उपराष्ट्रपती मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे. ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये ॲथलेटिक्समध्ये भारताला सुवर्णपदक मिळवून देणारा पहिला खेळाडू नीरज चोपडा होता. लक्षात ठेवा, ॲथलेटिक्समध्ये कोणी आणलं होतं? नीरज चोपडाने. 105वी घटनादुरुस्ती अधिनियम कधी अस्तित्वामध्ये आला होता? तर 15 ऑगस्ट 2021ला. लक्षात ठेवा, 15 ऑगस्ट 2021ला या ठिकाणी अस्तित्वामध्ये आला होता. पहिल्या आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये भारताला 15 पदकं मिळाले होते. किती किती पदकं मिळाले होते मित्रांनो? 15 पदके मिळाले होते. पुढचा प्रश्न आहे, बास्केटबॉल खेळामध्ये कोर्टवर किती खेळाडू खेळतात एका साईडकडून? तर 5 खेळतात. शरीरामध्ये झालेल्या जखमामधून जास्त रक्तस्राव कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर व्हिटॅमिन के. व्हिटॅमिन केचं शास्त्रीय नाव आहे बघा कॅल्सीफेरॉल. लक्षात ठेवा, कॅल्सीफेरॉल हे नाव आहे.
चाणक्य यांनी आपल्या संकल्पना कोणत्या ग्रंथामध्ये मांडल्या? चाणक्य यांनी आपल्या संकल्पना कोणत्या ग्रंथामध्ये मांडल्या? तर अर्थशास्त्र, ऑप्शन क्रमांक 3, अर्थशास्त्रामध्ये बघा त्यांनी आपल्या संकल्पना मांडल्या होत्या. भारत सरकारने किती घरांना मोफत गॅस देण्याचं कबूल केलं होतं? तर 75 लाख, लक्षात ठेवा, 75 लाख घरांना मोफत गॅस देण्याचं कबूल केलं होतं. भगवद्गीता ही कोणत्या काव्यावर आधारित आहे? तर महाभारत, लक्षात ठेवा, भगवद्गीता ही महाभारतावर आधारित आहे. TCS कंपनीची स्थापना, तर TCS कंपनीची स्थापना 1968मध्ये झाली होती. लक्षात ठेवायचं आपल्याला, 1968मध्ये TCSची स्थापना झाली होती. भारतामधील पहिलं विद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर तारापूर, लक्षात ठेवा, हे एक अणुऊर्जा केंद्र आहे, हे तारापूर पालघर जिल्ह्यामध्ये स्थित आहे. विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? तर राहुल नार्वेकर मित्रांनो विधानसभेचे अध्यक्ष आहेत, लक्षात ठेवा, राहुल नार्वेकर. भारतीय संविधानामध्ये कोणत्या घटना दुरुस्तीने मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला? तर 42वी घटना दुरुस्ती आणि ही 1976ला झाली होती. आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये सर्वात जास्त सुवर्णपदकं कोणी जिंकली होती? तर चायनाने बघा या ठिकाणी सर्वात जास्त सुवर्णपदकं जिंकली होती. त्यानंतर प्रश्न आहे बघा, प्लासीची लढाई केव्हा झाली होती? तर 1757ला प्लासीची लढाई झाली होती. लक्षात ठेवा, 1757ला प्लासीची लढाई झाली होती. महात्मा गांधी यांनी 6 एप्रिल 1919, लक्षात ठेवा, 6 एप्रिल 1919ला या ठिकाणी करण्यात आलं होतं. रौलेट कायदा बघा, या कायद्यानुसार इंग्रज काय करत होते, कोणत्या पण ठिकाणी झडती घेऊ शकत होते, कोणालाही विचार न करता अटक करू शकत होते, बरोबर आहे की नाही? ज्याच्यावर संशय येईल त्याच्यावर अटक करायची. परंतु गांधीजींनी काय केलं, 6 एप्रिल 1919ला या दिवशी देशभर हरताळ म्हणजे आंदोलन करण्याचं जे काय आव्हान ते केलं होतं. महात्मा गांधी आणि सरोजिनी नायडू यांनी बघा मुंबईमध्ये सत्याग्रहाचं नेतृत्व सुद्धा केलं होतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, चौकशीशिवाय कोणालाही कारागृहामध्ये डांबण्याचा अधिकार सरकारला कोणत्या कायद्यामुळे मिळाले होती? तर मित्रांनो कोणता कायदा होता? रौलेट कायद्यामुळे मिळाले होते. लक्षात ठेवायचे, रौलेट कायदा, बरोबर. पुढचा प्रश्न आहे बघा, कोणत्या गोलमेज परिषदेला महात्मा गांधी राष्ट्रसभेचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते? कोणती गोलमेज परिषद होती? तर दुसरी गोलमेज परिषद होती. लक्षात ठेवा, दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये महात्मा गांधी उपस्थित होते आणि तीनही गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उपस्थित होते, तीनही गोलमेज परिषदेमध्ये. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? तर राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या बघा ॲनी बेझंट. इथं बघा ऑप्शन क्रमांक 3 आहे, ॲनी बेझंट ह्या बघा राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या. 1917मध्ये, कधी? 1917मध्ये पहा कोलकाता या ठिकाणी झालेल्या अधिवेशनाच्या अध्यक्ष म्हणून पहिल्या महिला अध्यक्ष ॲनी बेझंट होत्या बघा. आणि राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष होत्या सरोजिनी नायडू. लक्षात ठेवा, सरोजिनी नायडू. 1925मध्ये कानपूरला हे अधिवेशन झालं होतं.
पुढचा प्रश्न मित्रांनो, सन 1936 साली राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाले होते? तर 1936मध्ये मित्रांनो जे काय राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन आहे हे ऑप्शन क्रमांक 3 फैजपूर या ठिकाणी झालं होतं. लक्षात ठेवा, फैजपूर. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं 50वं अधिवेशन आणि 27, बघा 50वे अधिवेशन 27 आणि 28, बघा 27 आणि 28 डिसेंबर 1936ला करण्यात आलं होतं. लक्षात ठेवा, कुठे झालं होतं? बॉम्बे प्रेसिडेन्सी महाराष्ट्राच्या जळगाव जिल्ह्यामधील यावल तालुक्याच्या सीमेवर फैजपूर या गावामध्ये झालं होतं. लक्षात ठेवा. आणि 50व्या, लक्षात ठेवा, 50व्या अधिवेशनाचे अध्यक्ष जवाहरलाल नेहरू होते. कोण होते? जवाहरलाल नेहरू हे होते. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर 1885मध्ये. लक्षात ठेवा, 1885मध्ये राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती. लक्षात ठेवा, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती. तर 28 डिसेंबर, लक्षात ठेवा सगळ्यांनी, 28 डिसेंबर 1885ला बघा राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती. मुंबईच्या तेजपाल संस्कृत पाठशाळेमध्ये संपूर्ण देशामधील 72 प्रतिनिधींनी एकत्र येऊन 28 डिसेंबर 1885 रोजी इंडियन नॅशनल काँग्रेस म्हणजेच राष्ट्रीय सभेची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, महात्मा गांधी यांनी खेडा सत्याग्रह कोणाच्या पाठिंब्यासाठी केला होता? महात्मा गांधी यांनी जो काही खेडा सत्याग्रह हा कोणाच्या पाठिंब्यासाठी केला होता? तर शेतकऱ्यांसाठी. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल, शेतकऱ्यांसाठी होता. बघा, भारतीय स्वातंत्र्य चळवळीमधील खेडा जिल्ह्यातील जो काही गुजरात खेडा जिल्हा कुठे आहे बघा, गुजरातमध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांचं एक वैशिष्ट्यपूर्ण आंदोलन होतं. महात्मा गांधी आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली बघा शेतकऱ्यांनी जे काही अन्याय सारा वसुलीच्या विरोधामध्ये केलेलं एक सामूहिक बघा सामूहिक आंदोलन होतं आणि याला खेडा सत्याग्रह म्हणून सुद्धा ओळखलं जातं. लक्षात ठेवा, खेडा सत्याग्रह. मित्रांनो, तुम्हाला जर शिकवलेलं आवडत असेल तर व्हिडिओ नक्कीच एक लाईक करा. जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी कोणत्या कमिशनने केली होती? काय प्रश्न आहे? जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी कोणत्या कमिशनने केली होती? तर राईट आन्सर आहे मित्रांनो याचं हंटर कमिशन. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आहे, हंटर कमिशनने केली होती. तर मित्रांनो, जालियनवाला बाग हत्याकांड ज्याला अमृतसर हत्याकांड असं म्हणून सुद्धा ओळखलं जातं, तर 13 एप्रिल 1919 रोजी, कधी 13 एप्रिल 1919 रोजी पंजाबमधील जालियनवाला बाग या ठिकाणी घडलं होतं. त्या ठिकाणी बघा बैसाखीचा सण साजरा करण्यासाठी आणि सैफुद्दीन किचलू आणि डॉक्टर सत्यपाल या दोन नेत्यांच्या अटकेच्या निषेधार्थ जालियनवाला बाग या ठिकाणी बघा लोक जमले होते. आणि त्या ठिकाणी कोण होता बघा, जनरल डायर होता. त्याने बघा आपल्या सैन्यासह बागेतून बाहेर पडण्याची सर्व मार्ग बंद केले होते आणि अंधाधुंद फायरिंग केली होती बघा.
आणि यासाठी हंटर कमिशन नेमलं होतं. लक्षात ठेवा, जालियनवाला बाग गोळीबाराच्या चौकशीसाठी सरकारने एक चौकशी समिती स्थापन केली होती आणि त्याचे जे काही अध्यक्ष होते लॉर्ड विल्यम हंटर. बघा यांच्या नावावरून बघा ही समिती हंटर कमिशन म्हणून ओळखली जाते. पुढचा प्रश्न बघा, भारताच्या घटनात्मक विकासामधील 1919च्या सुधारणा कायद्याला टिंबटिंब म्हणतात. 1919च्या सुधारणा कायद्याला टिंबटिंब म्हणतात. तर काय म्हणतात मित्रांनो? ऑप्शन क्रमांक ए मॉन्टेस्क्यू चेम्सफर्ड कायदा. काय म्हणतात? मॉन्टेस्क्यू चेम्सफर्ड कायदा असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, भारत सरकार कायदा 1919, भारत सरकार कायदा 1919, भारत सरकार कायदा 1919 हा बघा काउन्सिल्स ॲक्ट आणि याला मॉन्टेस्क्यू चेम्सफर्ड सुधारणा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, सायमन कमिशन भारतामध्ये कधी आलं होतं? सांगा, सायमन कमिशन भारतामध्ये कधी आलं होतं? तर 1928मध्ये. कधी आलं होतं बघा, 1928मध्ये सायमन कमिशन हे भारतामध्ये आलं होतं, बरोबर. इंडियन स्टॅट्युटरी कमिशन याला सायमन कमिशन हा 1928मध्ये ब्रिटिश भारताच्या वसाहतीला घटनात्मक सुधारणा राबवण्याच्या दृष्टीने पूर्व अभ्यास करायला पाठवलेला 7 ब्रिटिश सदस्यांचा हा एक आयोग होता मित्रांनो, आणि याच्यामध्ये एक सुद्धा भारतीय नव्हता. पुढचा प्रश्न मित्रांनो, जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ सर ही पदवी कोणी परत केली होती? तर जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून सर ही जी काही पदवी रवींद्रनाथ टागोर यांनी बघा परत केली होती. ऑप्शन क्रमांक 1 रवींद्रनाथ टागोर. बघा भारतामध्ये या हत्याकांडाचा तीव्र विरोध आणि तीव्र प्रतिक्रिया सुद्धा उमटल्या होत्या. नोबेल पारितोषिक विजेते रवींद्रनाथ टागोर यांनी बघा त्यांना जी काही इंग्रजांनी दिलेली सर पदवी होती ही परत रिटर्न करून टाकली. बघा या हत्याकांडाचा बदला घेण्यासाठी अनेक क्रांतिकारक तयार सुद्धा झाली होती. पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, डिस्प्रेड क्लास मिशन या संस्थेची स्थापना कोणी केली? काय प्रश्न आहे बघा, डिस्प्रेड क्लासेस मिशन या संस्थेची स्थापना तर वी रा शिंदे, ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट आन्सर येईल बघा. वी रा शिंदे यांनी डिस्प्रेड क्लासेस मिशन याची स्थापना केलेली. पहा, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी 18 ऑक्टोबर 1906ला, 18 ऑक्टोबर 1906 रोजी डिस्प्रेड क्लासेस मिशन या संस्थेची स्थापना करून काय केलं होतं? अस्पृश्य विरुद्ध देशभरामध्ये लढा उभारला होता. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे, तर लक्षात ठेवा, डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली होती. कोणी? डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी 31 मार्च 1867 या दिवशी बघा मुंबई या ठिकाणी काही सुधारणावादी मंडळांनी प्रार्थना समाज स्थापन केला होता. डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर हे त्याचे अध्यक्ष होते आणि बाळ मंगेश वागळे हे कार्यवाहक होते. पहा लक्षात ठेवायचे, प्रार्थना समाजाची स्थापना डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी केली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, इसवी सन 1873मध्ये महात्मा ज्योतिराव फुले, काय प्रश्न आहे बघा, महात्मा ज्योतिराव फुले यांनी खालीलपैकी कोणत्या समाजाची स्थापना केली होती? खालीलपैकी कोणत्या समाजाची स्थापना केली होती? तर लक्षात ठेवा मित्रांनो, सत्यशोधक समाज, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी जर पाहिलं सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती बघा. तारीख लक्षात ठेवा मित्रांनो, 24 सप्टेंबर. पेपरला तारीख विचारलं जाईल तर 24 सप्टेंबर 1873, 24 सप्टेंबर 1873ला या ठिकाणी स्थापना झाली होती. लक्षात ठेवा. कुठं झाली होती तर पुण्यामध्ये झाली होती बघा. आणि मित्रांनो दीनबंधू कोणतं होतं बघा त्यांचं मुखपत्र, दीनबंधू हे वृत्तपत्र सत्यशोधक समाजाचं काय होतं बघा, मुखपत्र होतं. लक्षात ठेवायचं आहे बघा, मुखपत्र होतं. मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा बघा. लाईक केलं कळतं माझी मेहनत 100% काम करते. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा. कमीत कमी मित्रांनो आपल्या 5 व्हॉट्सअप ग्रुपला तरी हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून बघा समाज सुधारकावरचा एक सुद्धा प्रश्न या ठिकाणी जाणार नाही. पुढचा प्रश्न मित्रांनो पाहून घ्या, आर्य समाजाची स्थापना टिंबटिंब यांनी केली. काय प्रश्न बघा, आर्य समाज. तर मित्रांनो आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती, एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे. स्वामी दयानंद सरस्वती यांनी स्थापनेला एक धार्मिक पंथ होता बघा, हे पण लक्षात ठेवायचं आहे. स्थापना कधी झाली होती तर 10 एप्रिल, किती बघा, 10 एप्रिल 1875ला मित्रांनो, 1875ला स्थापना झाली होती. कुठं झाली होती तर गिरगाव मुंबई या ठिकाणी स्थापना झाली होती. त्याच्यानंतर लाहोर या ठिकाणी बघा हलवण्यात आलं होतं आणि तेच मुख्यालय बनलं होतं लाहोर. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर बघा, यापैकी आपल्याला चुकीची जोडी ओळखायची पहा. सत्यशोधक समाज एकदम बरोबर, महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापन केलेलं आहे. रामकृष्ण मिशन बघा एकदम बरोबर, स्वामी विवेकानंद यांनी स्थापन केलेलं आहे. ब्राह्म समाज कोणी स्थापन केला होता? राजा राममोहन राय, एकदम बरोबर आहे. डिस्प्रेड क्लासेस मिशन हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापलं होतं का? नाही, एकदम चुकीचं आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. डिस्प्रेड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली होती? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली होती. 18 ऑक्टोबर 1906ला, 18 ऑक्टोबर 1906ला केली होती, हे पण लक्षात ठेवायचं आहे बघा. आणि अस्पृश्यतेविरुद्ध देशभर यांनी लढा उभारला होता. कोणी? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी. पुढचा प्रश्न आहे, मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? अतिशय सोपा प्रश्न आहे बघा, मराठी वृत्तपत्र. तर करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 बाळशास्त्री जांभेकर हे आपलं बरोबर उत्तर होईल बघा. कोण होते? बाळशास्त्री जांभेकर. आलं लक्षात? जांभेकर बघा मराठी वृत्तपत्राचे जनक आहेत. त्यांनी बघा मराठीमधील पहिले पत्रकार म्हणून सुद्धा ओळखलं जातं, हे पण आपल्या लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सुधारक हे जे काही साप्ताहिक आहे हे कोणी चालू केलं होतं? जे काही सुधारक साप्ताहिक होतं हे कोणी चालू केलं होतं? तर गो ग आगरकर, लक्षात ठेवायचं बघा, यांनी हे चालू केलं होतं बघा. 15 ऑक्टोबर 1888ला आगरकरांनी बघा सुधारक हे साप्ताहिक काढलं होतं. आणि मित्रांनो सुधारक हे जे काय बघा यामध्ये मराठी लेखन आगरकर तर इंग्रजी लेखन बघा गोपाळकृष्ण गोखले करीत होते बघा. पुढचा प्रश्न एकदम सोपा आहे पहा, निष्काम कर्ममठ ही जी काही संस्था आहे ही कोणी उभारली होती? निष्काम कर्ममठ तर महर्षी धोंडो केशव कर्वे, ऑप्शन क्रमांक 3 महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी बघा ही उभारली होती. लक्षात ठेवायचं आहे, 1910 मध्ये बघा स्थापना झाली होती 1910 मध्ये. याचा उद्देश काय होता बघा, स्त्रियांच्या उपयोगी पडणाऱ्या संस्था चालवणे, कार्यकर्त्याची या ठिकाणी फळी तयार करणे.
खालीलपैकी कोणाचा जन्म हा पुणे जिल्ह्यामध्ये झाला? खालीलपैकी कोणाचा जन्म हा पुणे जिल्ह्यामध्ये झालेला आहे? तर गोपाळ हरी देशमुख यांचा जन्म मित्रांनो पुणे जिल्ह्यामध्ये झालेला आहे बघा. तारीख लक्षात ठेवा 18 फेब्रुवारी, 18 फेब्रुवारी, साल लक्षात ठेवा 1823, 18 फेब्रुवारी 1823ला गोपाळ रावांचं मूळ घराणं हे रत्नागिरी जिल्ह्यामधील पावस, मूळ घराणं कुठं? रत्नागिरी जिल्ह्यामधील पावस हे होतं, लक्षात ठेवायचं आहे. आणि यांचं मूळ आडनाव काय होतं? मूळ आडनाव होतं बघा सी ध ए, सी ध ए होतं. नेक्स्ट पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव कोणतं होतं? मूळ गाव कोणतं होतं? तर आंबेवडे मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आत्ता झाली बघा 14 एप्रिलला. जन्म झाला होता बघा 1891मध्ये. कधी? 1891ला जन्म झाला होता. इंदोरजवळ महू या ठिकाणी लष्करी छावणीमध्ये झाला होता. संपूर्ण नाव जर पाहिलं तर भीमराव रामजी सपकाळ होतं बघा, लक्षात ठेवायचं, भीमराव रामजी सपकाळ हे त्यांचं नाव होतं, हे पण लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, सावित्रीबाई फुले यांचा जन्म कोणत्या गावामध्ये झाला होता? तर नायगाव, ऑप्शन क्रमांक 4 नायगावमध्ये झाला होता. जन्म लक्षात ठेवा 3 जानेवारी 1831ला सावित्रीबाई फुले यांचा सातारा जिल्ह्यामध्ये नायगाव या ठिकाणी जन्म झाला होता. 1840ला बघा सावित्रीबाई यांचा विवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासोबत झाला होता. आणि 1995 पासून बघा, 1995 पासून 3 जानेवारी हा जो काही दिवस आहे मित्रांनो, हा दिवस बालिका दिन म्हणून साजरा करण्यात येतो, बालिका दिन म्हणून. रुग्णांची सेवा करत असताना त्यांना प्लेग झाला आणि 10 मार्च 1897ला वयाच्या 66व्या वर्षी बघा सावित्रीबाई फुले यांचा या ठिकाणी मृत्यू झाला, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, ईश्वर हा नेहमी एकच आहे असं कोणी म्हटलेलं आहे? ईश्वर हा नेहमी एकच आहे तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी असं म्हटलेलं आहे, ईश्वर हा एकच आहे असं म्हटलेलं आहे बघा. समजलं? महात्मा फुले काय म्हणायचे बघा, नवस, मंत्र, तंत्र, त्याच्यानंतर श्राद्ध, तीर्थयात्रा या सर्व गोष्टींना त्यांचा विरोध होता. मूर्तीपूजेला सुद्धा महात्मा फुले यांनी विरोध केला. फुलेंच्या मते ईश्वर हा निर्गुण निराकार असून तो एकच आहे आणि ईश्वरासाठी फुलेंनी निर्मिक हा शब्द वापरलेला आहे. लक्षात ठेवायचं, निर्मिक हा शब्द वापरलेला आहे. पुढचा प्रश्न काय बघा मित्रांनो, कोणत्या समाजसुधारकाच्या प्रयत्नामुळे 10 जून 1890 पासून बघा कामगारांना रविवारची साप्ताहिक सुट्टी मिळू लागली? कामगारांना साप्ताहिक सुट्टी मिळू लागली. तर बघा नारायण मेघाजी लोखंडे, नाव लक्षात ठेवा, नारायण मेघाजी लोखंडे हे नाव आहे बघा. महाराष्ट्रामधील कोणत्या व्यक्तीला सर्वप्रथम भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला आहे बघा? धोंडो केशव कर्वे हेच करेक्ट आन्सर आहे बघा. या व्यक्तीला बघा सर्वप्रथम भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळालेला आहे. भारतरत्न मिळवणारे कर्वे हे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती आहेत आणि 1958मध्ये कर्वे यांना बघा भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलं. नेक्स्ट बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? तर महू मध्य प्रदेशमध्ये, लक्षात ठेवायचं आहे, महू मध्य प्रदेशमध्ये झाला होता 14 एप्रिल 1891ला, हे पण लक्षात ठेवायचं आहे. मृत्यू कुठं झाला बघा, दिल्लीमध्ये झाला होता. आणि समाधी कुठे आहे? दादर मुंबई या ठिकाणी बघा, समाधी कुठे आहे? दादर मुंबई या ठिकाणी समाधी आहे. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी खालीलपैकी कोणत्या संस्थेची स्थापना केली होती? एकदम सोपा प्रश्न आला बघा, रयत शिक्षण संस्था. आलं लक्षात? रयत शिक्षण संस्थेची स्थापना 4 ऑक्टोबर 1919ला केली होती बघा. 4 ऑक्टोबर 1919 रोजी या ठिकाणी बघा या संस्थेची स्थापना झाली होती. कुठं? कराड या ठिकाणी, लक्षात ठेवायचं बघा, कराड. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, संत गाडगे महाराजांचं मूळ नाव काय आहे? हा प्रश्न भरपूर वेळा विचारलेला आहे. तर डेबुजी झिंगराजी जानोरकर हे काय नाव बघा, संत गाडगे महाराज यांचं मूळ नाव आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणत्या महिला समाजसेविकांनी केली होती? काय? सेवा सदन. तर रमाबाई रानडे यांनी मित्रांनो हे जे काही सेवा सदन आहे बघा या संस्थेची स्थापना केली होती. मुंबईमध्ये केली होती 1908मध्ये, लक्षात ठेवायचं 1908ला केली होती बघा. आणि पुण्यामध्ये 1909ला करण्यात आली होती बघा. मुंबईचे सुधारक श्री मलबारी श्री गिडुमल यांच्या सहकार्याने बघा सेवा सदन योजना रमाईने मांडली आणि सर्वांच्या विनंतीने या ठिकाणी अध्यक्षपद स्वीकारलं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ग्रामगीता लिहिणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं संपूर्ण नाव काय आहे? तर काय बघा, माणिक बंडोजी या ठिकाणी जर पाहिलं तर इंगळे, ऑप्शन क्रमांक 1 आपलं करेक्ट आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे आपल्यासमोर, भारतीय कुटुंब नियोजनाचे पहिले पुरस्कर्ते म्हणून कोणाला ओळखलं जातं? कुटुंब नियोजनाची. तर लक्षात ठेवा र धो कर्वे, लक्षात ठेवा रघुनाथ कर्वे यांनी स्वतःच्या प्रयत्नामधून पहिलं कुटुंब नियोजन केंद्र 1921ला लंडन या ठिकाणी चालू केलं होतं आणि त्याच वर्षी भारतामध्ये सुद्धा चालू केलं होतं. तर धोंडो केशव कर्वे यांचे ते कोण होते बघा, पुत्र होते. कोण? र धो कर्वे. समजलं? पुढचा प्रश्न आहे बघा, मुंबई काउन्सिलचे पहिले सदस्य कोण होते? तर मुंबई काउन्सिलचे पहिले सदस्य होते नाना जगन्नाथ शंकर सेठ. नाना जगन्नाथ शंकर सेठ होते पहा, आलं लक्षात. पुढचा प्रश्न आपल्या समोर आहे बघा, धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. करेक्ट आन्सर बघा 14 ऑक्टोबर. केव्हा साजरा केला जातो? 14 ऑक्टोबरला या ठिकाणी साजरा केला जातो. अशोक विजयादशमीला 14 ऑक्टोबर 1956 या रोजी बघा दीक्षाभूमी नागपूर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या अनुयायांसोबत बौद्ध धर्मामध्ये प्रवेश केला होता. तेव्हापासून मित्रांनो धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो. संत